तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप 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 स्वागत, खूप खूप स्वा रोख खूप खूप स्वागत आहे.
खूप खूप नाही, खूप खूप स्वागत आहे.
तर बघा आपल्या अर्पिता मॅडमला आपण काय जरा विचारूया. तर नमस्ते अर्पिता मॅडम.
नमस्ते नमस्ते.
तर मला काय म्हणायचं सांगतो तुम्हाला.
हा म्हणा की.
अं, तुम्ही तोंडाला पावडर लावता का?
लावते.
हां, तुम्हाला एक किलो पावडर दिली समजा आणि एक किलो मीठ दिलं, अं, दोन डबे दिले.
बर. हम्म. हम्म.
त्या दोन डब्यात एक किलो मीठ टाकलं, एका डब्यात मीठ टाकलं आणि एका डब्यात पावडर टाकली, बरोबर का?
हम्म.
अं, पाणी दोन दोन लिटर घेतलं, म्हणजे दोन्हीचं मिश्रण सारखं झालं, म्हणजे दोन लिटर पावडर आणि दोन लिटर मीठ, बरोबर का? आणि ही वस्तू तुमच्याजवळ अशा ठेवल्या समोर, अं, तर त्या दोन्ही वस्तूपैकी म्हणजे मीठ आणि पावडर यापैकी वजन जादा कशाचं असेल?
आणि पाण्याचं काय म्हणत होता की मधनच कुठं कट झालं?
अहो पाणी आणि पावडर मिक्स केली, बरोबर का?
हा. हा.
मीठ आणि पाणी मिक्स केलं, मग दोन बाटल्या, त्या दोन बाटल्यापैकी मीठ मिठाचं की साखर आपलं काय ती मिठाचं का पावडरचं का कशाचं वजन
हा, मिठाचं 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 वजन जास्त असतंय.
जास्त असतं काय?
हम्म.
बरं बरं. तर मित्रांनो सांगा तुम्ही कमेंट करून.
हा, तुम्ही अजून बघा, मीठ घेतलं का हातात वजन लागतंय, पावडर घेतले पावडर मध्ये लय वजन नसतंय. असं सॅट दिवशी आणली की तोंडाची पावडर उडून येते, तसं पोटात मीठ जातंय, उडून येत नसते माघारी.
हां.